नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी बापू शंकर, <clears throat> बी एन अकॅडमी या प्लॅटफॉर्मवरती आपलं सर्वांचे स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, काल एक जून दोन हजार पंचवीस ला जी गट क पूर्व परीक्षा झाली, या पूर्व परीक्षेमध्ये भूगोल या विषयामधून जे काही प्रश्न आले होते याचं विश्लेषण म्हणजे आयोगाची संभाव्य उत्तरे काय असू शकतात ते विश्लेषण काय करणार आहे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. <clears throat> या ठिकाणी विश्लेषणापेक्षा काय आपण संभाव्य उत्तर फक्त पाहणार आहे. आता दोन हजार अकराच्या पहिला प्रश्न आहे त्याच्यामधला बघा, त्यातला पहिला प्रश्न दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील खालील जिल्हे आणि शेकडा जिल्हे आणि शेकडा शहरी लोकसंख्या यांच्या जोड्या दिलेल्या आहेत. म्हणजे एका बाजूला महाराष्ट्रामधले जिल्हे आहेत आणि दुसऱ्या बाजूला त्या जिल्ह्यांमध्ये शहरी लोकसंख्या ही टक्केवारी दिलेली आहे. जोड्या लावण्यासाठी प्रश्न विचारलेला आहे. आता बघा, आयोगाचा प्रश्न विचारण्याचा ट्रेंड कसा बदललेला आहे. यापूर्वीचे जर आयोगाचे प्रश्न आपण पाहिले तर आयोगाने आतापर्यंत काय केलेले आहेत, पहिले पाच जिल्हे आणि शेवटच्या पाच जिल्ह्यांवरती काय केले, प्रश्न तयार केलेले आहेत. पण हा प्रश्न जर आपण पाहिला तर पहिल्या पाच जिल्ह्यांवरती प्रश्न दिसत नाहीये आणि शेवटच्या पाच जिल्ह्यांवरती प्रश्न दिसत नाहीये. म्हणजे इथून पुढे आयोगाचे जे काही प्रश्न असणार आहेत, मग लोकसंख्यामधला कोणताही टॉपिक असेल लक्षात ठेवा, आयोग तुम्हाला छत्तीस मधल्या कोणत्याही जिल्ह्यांची काय करू शकतो, एका बाजूला जिल्हे देऊ देऊ शकेन आयोग आणि दुसऱ्या बाजूला त्या जिल्ह्यांची माहिती. म्हणजे आगामी काळातल्या ज्या काही परीक्षा आहेत त्या परीक्षांमध्ये जे काही महत्वाचे महत्वाचे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांची सुद्धा तुम्हाला माहिती काय करायची करून ठेवायची आहे. फक्त पाचच जिल्हे करून तुम्हाला तो प्रश्न सॉल्व्ह करता येणार नाही. मग आयोगाने अशाच प्रकारे हा काय हा ट्रेंड म्हणून काय करायचं तुम्हाला समजून घ्यायचा आहे. मग या ठिकाणी अहिल्यानगरचं जरी तुम्हाला माहित असतं, अहिल्यानगरचे किती आहे वीस पॉईंट दहा टक्के लक्षात ठेवा. याच्यामध्ये एक नंबरला म्हणजे ए ला एकच चार नंबरचा एकच ऑप्शन आहे, ऑप्शन नंबर तीन मध्ये लक्षात ठेवा. याच्यावरून सुद्धा तुम्हाला काय करता आलं असतं, हे उत्तर काढता आलं असतं. म्हणजे या ठिकाणी ए ला चार आहे, बी ला परत या ठिकाणी तीन आहे, म्हणजे यवतमाळचे किती एकवीस पॉईंट एकोणसाठ, त्याच्यानंतर सी ला काय दोन, सातारा किती अठरा पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के आणि त्याच्यानंतर लातूरला किती आहे पंचवीस पॉईंट सत्तेचाळीस टक्के आहे. शहरी लोकसंख्या काय केली जाते, शहरी लोकसंख्यावरती ग्रामीण लोकसंख्यावरती आयोगाने काय केलं यापूर्वी सुद्धा स्टेटमेंट स्वरूपाचे प्रश्न विचारलेले आहेत. शहरी लोकसंख्या आणि ग्रामीण लोकसंख्या हा जो काही मुद्दा आहे लोकसंख्यामधला तो काय करायचा व्यवस्थित करून ठेवायचा, कारण स्टेटमेंट स्वरूपाच्या काय ज्या शहरी लोकसंख्या जे शहरीकरण झाले लोकसंख्या वाढलेली आहे त्याच्या समस्यांवरती सुद्धा आयोगाने काय केले प्रश्न विचारलेले आहेत.
नंतर नेक्स्ट क्वेश्चन आपण बघूया. खालील विधाने विचारात घ्या. आता चार स्टेटमेंट दिलेले आहेत, त्याच्यामधले आपल्याला काय विचारले, बरोबर विधान विचारलेले आहेत. त्यातलं पहिलं स्टेटमेंट बघूया. महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय विस्तार रेखावृत्तीय विस्तारापेक्षा कमी आहे. म्हणजे या ठिकाणी बघा, आतापर्यंत आपण आकडेवारी पुस्तकांमध्ये जर आपण पाहिलं तर पुस्तकांमध्ये आकडेवारी दिलेली असते. आकडेवारी आपण काय करत असतो, पाठ करत असतो. पण आयोगाने आकडेवारी दिलेली नाही. म्हणजे आकडेवारी म्हणजेच काय, त्याला आपण काय म्हणू शकतो, अक्षवृत्तीय विस्तार कुठून कुठपर्यंत झालेला आहे आणि रेखावृत्तीय विस्तार किती आहे त्याच्यावरती सुद्धा आयोगाने काय केले, प्रश्न विचारलेले आहेत. आगामी काळामध्ये सुद्धा त्याच्यावरती काय केले जाऊ शकतात, प्रश्न विचारले जाऊ शकतात. आयोगाने या ठिकाणी ती माहिती न विचारता आयोगाने त्या माहितीच्या आधारावरती स्टेटमेंट तयार केलेले आहे. आणि रेखावृत्तीय विस्तार आणि अक्षवृत्तीय विस्तार दोघांचा काय केलेले, तुलना केलेली आहे. मग या ठिकाणी बघा, मग काय म्हटलेलं आहे, कमी म्हटलेलं आहे. म्हणजे अक्षवृत्तीय विस्तार रेखावृत्तीय विस्तारापेक्षा कमी आहे, म्हणजे हा कमी आहे आणि हा कसा आहे, जास्त आहे, लक्षात ठेवा. याच्या उलट सुद्धा स्टेटमेंट काय केलं जाऊ शकतं, विचारलं जाऊ शकतं. पहिले स्टेटमेंट कसं आहे, बरोबर आहे. महाराष्ट्र राज्यातून कर्कवृत्त जाते, या ठिकाणी हे चुकीचं आहे, लक्षात ठेवा. महाराष्ट्रातून जात नाही, महाराष्ट्राच्या उत्तरेकडील जी काही राज्य आहे त्या राज्यातून कर्कवृत्त जातं. आपला युट्यूबचा चॅनल जो काय आहे त्याच्यावरती जर आताच पाठीमागच्या पंधरा वीस दिवसापूर्वीच आपण त्याच्यावरती एक रील्स तयार केलेले आहे, भारतातल्या कोणकोणत्या राज्यातून कर्कवृत्त जातं त्याची ट्रिक सुद्धा तुम्हाला दिली दिलेली आहे. मित्र माझा राघुश्याम, त्याच्यामध्ये सर्व राज्यांचं काय होतं, भारतातले जे काही राज्य आहेत ज्या राज्यामधून कर्कवृत्त जातं त्या राज्यांचा त्याच्यामध्ये समावेश आहे. तुम्ही <clears throat> ती शॉर्ट जरी पाहिली, रील्स जरी पाहिली तरी तुम्हाला या प्रश्नाचं हे स्टेटमेंट तुम्हाला बरोबर करता आलं असतं. त्याच्यानंतर बघा, महारा त्याच्यानंतरचं स्टेटमेंट, महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी आठशे किलोमीटर आहे. हा प्रश्न हे बरोबर स्टेटमेंट आहे. हा प्रश्न आयोगाने यापूर्वी सुद्धा विचारलेला आहे. आयोग काय करतो, लांबीवरती आयोगाने प्रश्न विचारलेले आहेत. मग त्याच्यामध्ये महाराष्ट्राची बघा उत्तर दक्षिण लांबी, महाराष्ट्राची उत्तर दक्षिण लांबी किती आहे, सातशे किलोमीटर आहे. किती आहे, सातशे किलोमीटर. त्याच्यानंतर बघा महाराष्ट्राची पूर्व पश्चिम पूर्व लांबी किती आहे, आठशे किलोमीटर आहे. किती आहे, आठशे किलोमीटर आहे. आणि पठार जर आपण विचार केला <clears throat> म्हणजेच काय, हा सह्याद्री लक्षात ठेवा. इथून इकडे हा जो काही पठार आहे याची किती लांबी आहे, सातशे पन्नास किलोमीटर आहे. म्हणजे आगामी काळातल्या ज्या काही परीक्षा आहेत, आगामी काळातल्या परीक्षांसाठी तुम्हाला या तीन लांब्या व्यवस्थित लक्षात ठेवायच्या आहे. महाराष्ट्र पठार जर विचारला तर साडेसातशे किलोमीटर आहे. पूर्ण जर महाराष्ट्राचा जर विचार केला पश्चिम पश्चिम पूर्व लांबी तर किती, आठशे किलोमीटर आहे. आणि उत्तर दक्षिण जर विचारलं तर काय आहे, सातशे किलोमीटर आहे. तीन लांब्या काय करायच्या लक्षात ठेवायच्या. आगामी काळामध्ये तुम्हाला जो काही महाराष्ट्राला समुद्र किनारा जो काही लाभलेला आहे, समुद्र किनाऱ्याच्या लांबीवरती सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. समुद्र किनाऱ्याच्या लांबीवरती का प्रश्न विचारला जाऊ शकतो, कारण भारतामध्ये जे काही राज्य आहे, नऊ राज्य, ज्या राज्यांना समुद्र किनारा लागलेला आहे त्या राज्यांची सध्याची समुद्र किनाऱ्याची जी काही लांबी आहे ती काय झालेली आहे, बदललेली आहे, म्हणजे वाढलेली आहे. महाराष्ट्राची सुद्धा अगोदर किती होती, अगोदर बघा जुनी लांबी किती होती, सातशे वीस किलोमीटर होती. समुद्र किनारा किती होती, सातशे वीस किलोमीटर. आणि नवीन किती आहे, <clears throat> नवीन आहे आठशे सत्याहत्तर किलोमीटर, लक्षात ठेवा. याच्यावरती प्रश्न, भारतातली सुद्धा लांबी तुम्हाला विचारली जाऊ शकते, भारतातल्या वेगवेगळ्या राज्यांची लांबी विचारली जाऊ शकते, महाराष्ट्राची सुद्धा काय केले जाऊ शकते, विचारले जाऊ शकते. कारण समुद्र किनाऱ्याच्या लांबीवरती आयोगाने काय केले तर प्रश्न विचारलेले आहेत. याचं उत्तर काय आहे मग बघा, चार नंबरचं तिसरं स्टेटमेंट बरोबर आहे लांबीच्या रिलेटेड. या लांब्या सुद्धा लक्षात ठेवायच्या, या लांब्या सुद्धा काय करायच्या लक्षात ठेवायच्या. चौथं स्टेटमेंट, महाराष्ट्राचे क्षेत्रफळ तीन लाख सात हजार सातशे तेरा किलोमीटर आहे, स्टेटमेंट बरोबर आहे. आणि हे स्टेटमेंट आयोगाने काय केलं भरपूर वेळा विचारलेलं आहे, महाराष्ट्राचं क्षेत्रफळ विचारलेलं आहे. आता या ठिकाणी हे क्षेत्रफळ कशामध्ये, चौरस किलोमीटर मध्ये विचारलेलं आहे आयोगाने. तुम्ही ग्रुप बी चा दोन हजार अठराचा पेपर जर पाहिला तर आयोगाने हेक्टर मध्ये सुद्धा काय केलेलं विचारलेलं आहे. किती आहे हेक्टर मध्ये, तीनशे सात लाख हेक्टर आहे, लक्षात ठेवा. किती हेक्टर आहे, तीनशे सात लाख हेक्टर महाराष्ट्राचं क्षेत्रफळ. कारण याला जर तुम्ही कन्व्हर्ट हेक्टर मध्ये जर केलं तर याचं उत्तर काय येतं, तीनशे सात लाख हेक्टर येतं. आणि हे दोन हजार अठरा ला आयोगाने हेक्टर मध्ये सुद्धा काय केलं, क्षेत्रफळ विचारलेलं आहे. हे सुद्धा काय करा लक्षात ठेवा, कारण हे आपण पाठ करत नाही, आपण फक्त चौरस किलोमीटर मध्ये काय करत असतो, पाठ करत असतो. पण अठराला अशा प्रकारचा प्रश्न काय केलेला विचारलेला आहे. <clears throat> नंतरचा प्रश्न आपण बघूया. चारही स्टेटमेंट याच्यामधले बघा तीन स्टेटमेंट बरोबर आहेत, ए सी डी दोन नंबरचं स्टेटमेंट काय आहे, चुकीचं आहे. नंतरचा क्वेश्चन आपण पाहूया. फॅमिन कमिशनच्या शिफारशीनुसार कृषी खात्याची स्थापना जून अठराशे एक्क्याऐंशी मध्ये करण्यात आलेली म्हणजे झालेली आहे. आता या ठिकाणी बघा, फॅमिन जे कमिशन आहे याच्या शिफारशीनुसारच या कृषी खात्याची स्थापना झालेली आहे. आयोग तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये म्हणजेच काय रिपिटेशन कसं होऊ शकतं, साल काढून तुम्हाला डायरेक्ट स्टेटमेंट देऊ शकतो की कोणाच्या शिफारशीनुसार या खात्याची स्थापना झालेली आहे. शिफार यांच्या फॅमिन कमिशनच्या शिफारशीनुसार काय झाले, कृषी खात्याची स्थापना झालेली आहे, लक्षात ठेवा. पण कृषी खात्याची जी काही स्थापना वर्ष आहे ते काय चुकीचं आहे. या ठिकाणी काय एक्क्याऐंशी या ठिकाणी त्र्याऐंशी असायला हवं होतं आणि अठराशे एक्क्याऐंशी हे कमिशन स्थापन झालेले आहे. म्हणजे हे जे काय वर्ष दिलेले आहे हे खात्याची स्थापना नाही, ही कमिशन स्थापन केल्याचं वर्ष लक्षात ठेवा. आणि कमिशन कधी स्थापन झालेले आहे म्हणजे आयोग म्हणजे कमिशन स्थापन झालेलं आहे एक्क्याऐंशी ला आणि खातं कधी स्थापन झालेलं आहे त्र्याऐंशी ला खातं स्थापन झालेलं आहे. <clears throat> त्याच्यानंतर पहिलं स्टेटमेंट चुकीचं ठरतं. दुसरं स्टेटमेंट महाराष्ट्र कृषी आयुक्त कार्यालय मुकुंदनगर पुणे येथे आहे. या ठिकाणी पुणे बरोबर आहे पण मुकुंदनगर कसं चुकीचं आहे. या ठिकाणी काय असायला हवंय, या ठिकाणी शिवाजीनगर असायला हवंय. काय असायला हवंय, शिवाजीनगर. नंतरचं म्हणजे स्टेटमेंट चुकीचं ठरतं आणि कृषीभूषण पुरस्कार माजी मुख्यमंत्र्याच्या नावाने दिला जातो, हे स्टेटमेंट कसं आहे बरोबर आहे. म्हणजे या प्रश्नामधलं फक्त एकच स्टेटमेंट, दोन नंबरचा ऑप्शन आहे स्टेटमेंट नंबर सी, म्हणजे तिसरं स्टेटमेंट काय आहे बरोबर, याचं उत्तर काय आपलं दोन नंबर आहे. नंतरचा क्वेश्चन आपण बघूया.
मासेमारीची बंदरं या ठिकाणी दिलेले आहेत आणि जिल्हे दिले आहेत. बघा या ठिकाणी बंदर वगैरे प्रश्न जर सॉल्व्ह करतात तुम्हाला ठिकाणं जरी माहित असतील तरी तुम्हाला या प्रश्नाच्या उत्तरापर्यंत काय काय करता आलं आला जाता आलं असतं. मग या ठिकाणी बघा माहीम कोणत्या ठिकाणी आहे? मुंबईला आहे. डहाणू कोणत्या ठिकाणी आहे? पालघरला आहे. मग या ठिकाणी ए ला दोन आपण कोणत्या ठिकाणी बघा, ए ला दोन दोन ऑप्शन मध्ये आहे. त्याच्यानंतर बघा बी ला एक किती ऑप्शन मध्ये आहे? बी ला एक एकाच ऑप्शन मध्ये आहे. कोणत्या ऑप्शन मध्ये? पहिल्या नंबरच्या ऑप्शन मध्ये आहे. सी ला चार नंबर येतो, विजयदुर्ग सिंधुदुर्ग मध्ये आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि दाभोळ काय रत्नागिरी मध्ये आहे. त्याच्यानंतर बघा विजयदुर्ग काय येतो? बाउंड्रीवरती. ठीक आहे. याचा ऑप्शन नंबर उत्तर काय असणार आहे? याचं उत्तर एक नंबर असणार आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आपण बघूया, खालीलपैकी कोणती लिपी संताळी भाषेमध्ये वापरली जाते? कोणती लिपी वापरली जाते? ओल चिकी ही लिपी संताली भाषेमध्ये वापरली जाते. त्याचं उत्तर काय आहे? दोन नंबरचा आहे. नंतरचा क्वेश्चन आपण बघूया, पुढील पर्वत शिखरांचा उंचीनुसार उतरता क्रम लावा. असा प्रश्न आपण एक टेस्ट सुद्धा काय सेम असाच लावला होता, कारण जी शिखरं आहेत महाराष्ट्रातल्या मधले महाराष्ट्रामधील शिखर असतील किंवा भारतामधील शिखर असतील, शिखरांवरती काय केला जातो? प्रश्न विचारला जातो. आणि आयोगाने आतापर्यंत उंचीनुसार उतरता क्रम हा आयोगाच्या क्रमाचा प्रश्न, आयोगाच्या आवडीचा प्रश्न लक्षात ठेवा. अशाच प्रकारचे प्रश्न. आता याच्यामध्ये जर तुम्हाला माहित असतं मकालू हे सर्वात उंच, या शिखरांमधलं सर्वात उंच शिखर कुठलं आहे? मकालू. म्हणजेच काय या ठिकाणी तुम्हाला उतरता क्रम विचारलाय, म्हणजे एक नंबरला काय येणार आहे? सर्वात जास्त उंचीचं शिखर येणार आहे. मग सर्वात जास्तीचं म्हणजे ए ऑप्शन तुम्हाला कोणकोणत्या ठिकाणी पाहायला मिळतो? ए ऑप्शन तुम्हाला एकाच ठिकाणी पाहायला मिळतो, तीन नंबरच्या ऑप्शन मध्ये. याच्यावरून सुद्धा बघा आयोग प्रश्न ज्यावेळेस सेट करत असतो त्यावेळेस आयोगाने जरी डिफिकल्ट वाटत असला, अवघड प्रश्न वाटत असला तरी प्रत्येक ठिकाण म्हणजे प्रत्येक शिखराची किंवा प्रत्येक याची माहिती, ऑप्शनची माहिती तुम्हाला माहित असावी अशी आयोगाची अपेक्षा नसते. तुम्हाला जरी त्यातली ठराविक माहिती जरी माहित असली तरी त्याच्यावरून तुम्हाला उत्तरांपर्यंत जाता येतं. अशा प्रकारचा आयोगाने काय केलेला असतो, प्रश्न सेट केलेला असतो. त्याच्यामुळे प्रश्नांचा मी प्रश्न सॉल्व्ह करताना बघा ज्यावेळेस तुम्ही अनालिसिस करत असता त्यावेळेस मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की प्रश्न फक्त सॉल्व्ह करू नका, प्रश्न तयार कसा केलेला आयोगाने त्याचं ऑब्झर्वेशन सुद्धा तुम्हाला करता आलं पाहिजे आणि प्रश्न त्या प्रश्नाच्या उत्तरांपर्यंत मला कसं जाता आलं असतं पाहिजे हे सुद्धा तुम्हाला काय करता आलं पाहिजे, म्हणजे ऑब्झर्वेशन मधून तुम्हाला पाहता आलं पाहिजे. नंतरचा क्वेश्चन आपण पाहूया, डबल प्रश्न झालेला आहे, ठीक आहे. नंतरचा प्रश्न, भारताची खालीलपैकी कोणत्या एका देशाची सर्वात जास्त लांब सीमा? याचं उत्तर काय? दोन नंबर, बांगलादेश. आता प्रश्न खूप सोपा होता, लक्षात ठेवा, प्रत्येकालाही माहित असेल बांगलादेशला भारताची सर्वात जास्त काय झालेली सीमा लागलेली आहे. आता हा मुद्दा का चर्चेमध्ये होता, कारण बघा ब्रिक्सच्या अगोदरचा जो काही मुद्दा होता की भारत आणि चायना या दोन देशांमध्ये बाउंड्री डिस्प्यूटच्या रिलेटेड एक समझोता झाला होता, त्याच्यामुळे हा मुद्दा चर्चेमध्ये आला होता. त्याच्यामुळे आयोगाने याच्यावरती काय केलेलं आहे, म्हणजे चर्चेतला मुद्दा असल्या कारण कारण आयोग डायरेक्ट प्रश्न विचारत नाहीये, आयोग काय करतो, प्रश्नांचा एरिया थोडाफार बदलतो, लक्षात ठेवा. आयोग प्रश्न काय करत असतो त्याच ठिकाणी डायरेक्ट, कारण तो समझोता झाला भारत आणि चायना या दोन देशांमध्ये करार झाला होता, जेणेकरून ब्रिक्स मध्ये दोन देशांमध्ये एक द्विपक्षीय चर्चा व्हायला हवी आहे. त्याच्यामुळे आयोगाने काय केलं, सॉरी भारत आणि चायनाने काय केलं होतं, समझोता केला होता. त्याच्यामुळे हा मुद्दा बाउंड्रीच्या रिलेटेड मुद्दा. मग त्यावेळेस तुम्हाला काय करणं गरजेचं होतं, आपण एक युट्यूबला सुद्धा याच्यावरती एक व्हिडिओ तयार केला होता आणि त्यावेळेस सुद्धा सांगितलं होतं, ऑक्टोबर मध्ये व्हिडिओ तयार केला होता ज्यावेळेस ब्रिक्स परिषद झाली होती, त्यावेळेस सांगितलं होतं की भारताला ज्या ज्या देशांच्या सीमा लागलेल्या आहेत प्रत्येक देशांच्या सीमांवरती प्रश्न अपेक्षित आहे. तसाच प्रश्न आयोगाने काय केलेला विचारलेला आहे. आयोगाने जो काय, कारण हा करंट बेसच्या रिलेटेड हा मुद्दा होता, कारण आयोग डायरेक्ट प्रश्न विचारत नाही हे लक्षात ठेवा. आयोगाचे प्रश्न कसे आणि कोणत्या ठिकाणी जातात हे तुम्हाला कळणं गरजेचं आहे. कारण बघा आयोगाने प्रश्न आता जे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जे काय महिलांना आरक्षण दिलेले आहे त्या आरक्षणावरती घटनात्मक तरतूद आयोगाने काय केली ते विचारले होते. तर हा प्रश्न का विचारला, नारी शक्ती वंदन विधेयकामुळे विचारलेला आहे हा प्रश्न. नारी शक्ती वंदन विधेयकामुळे कसा विचारलेला आहे, कारण नारी शक्ती वंदन विधेयक कशासाठी मांडलेला आहे, कायदा का केलेला आहे, कारण तो लागू अजून झालेला नाही, पण कायदा का तयार केलेला आहे, एकशे अठ्ठावीसावा घटना दुरुस्ती विधेयक होतं, एकशे सहावा कायदा होता. बघा महिलांना लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये आरक्षण देण्यासाठी तेहतीस टक्के आरक्षण देण्यासाठी, घटनात्मक आरक्षण देण्यासाठी हे विधेयक होतं. आता विषय काय आहे, महिलांना घटनात्मक आरक्षण द्यायचं आहे. मग अशा प्रकारचं महिलांना घटनात्मक आरक्षण यापूर्वी कधी दिलेलं आहे का, येस दिलेलं आहे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये. म्हणून आयोगाने डायरेक्ट नारी शक्ती वंदन विधेयकावरती प्रश्न न विचारता आयोगाने काय केला प्रश्न, त्या यापूर्वी दिलेल्या घटनात्मक आरक्षणावरती प्रश्न विचारला आहे. नारी शक्ती वंदन विधेयकावरती आयोगाने राज्यसेवेला प्रश्न विचारला होता. बघा करंट बेसचे प्रश्न तुम्हाला सुद्धा ओळखता आले पाहिजे. त्याच्यानंतर बघा भंडारा, आता इथं काय दिलेलं आहे, पहिला जिल्हे दिलेले आहेत आणि दुसऱ्या स्तंभामध्ये त्यांची काय केलेली ओळख दिलेली आहे. भंडारा जिल्हा कोणत्या कशासाठी ओळखला जातो, तलावांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो भंडारा जिल्हा. मग ए चार नंबर तीन ऑप्शन मध्ये दिसतं, लक्षात ठेवा आपल्याला या ठिकाणी किती, मग याच्यामध्ये फक्त काय होतो हा एक नंबरचा जातो. त्याच्यानंतर बघा छत्रपती संभाजीनगर जर पाहिलं आपण तर सिटी ऑफ गेट्स म्हणून याला ओळखलं जातं. डी नंबर तीन ऑप्शन कोणत्या ठिकाणी दिसतो, या एकाच ठिकाणी दोन ठिकाणी दिसतो, लक्षात ठेवा. म्हणजे दोन नंबरचा परत काय झाला ऑप्शन या ठिकाणी कटलेला आहे. त्याच्यानंतर बघा नंदुरबार यशवंत तलाव कुठे, नंदुरबार मध्ये, म्हणजे बी एक नंबर म्हणजे कोणत्या ठिकाणी इथे, म्हणजेच काय तुमचा ऑप्शन क्रमांक काय आहे तीन आहे. आणि राहिलेला जो काय आहे त्याला काय म्हणतात, सिटी ऑफ लेक्स म्हणतात, उदयपूरला, लक्षात ठेवा. म्हणजे याचा ऑप्शन काय आहे, याचा ऑप्शन तीन नंबर आहे. नंतरचा प्रश्न आपण पाहूया. आता याच्यावरती लिंग गुणोत्तरावरती आयोगाने प्रश्न विचारलेले आहेत. या ठिकाणी परत तसाच प्रश्न विचारलेला आहे. मग अशी आपण जे काय शहरी लोकसंख्येची जी काय टक्केवारी पाहिली होती की त्या ठिकाणी सुद्धा आयोगाने पहिले जिल्हे विचारलेले नाहीत. या ठिकाणी लिंग गुणोत्तरावरती प्रश्न तयार करताना सुद्धा आयोगाने पहिले जिल्हे विचारलेले नाहीत. मग या ठिकाणी बघा <clears throat> Pune जिल्हा, पुण्याची किती लिंग गुणोत्तर आहे? पुण्याचं नऊशे पंधरा आहे. सर्वात जास्त बघा रत्नागिरीचं आहे, सर्वांना जवळजवळ माहिती आहे. पण बी ऑप्शन चार, बी ला चार, याच्यावरून आपले दोनच ऑप्शन राहतात, हे दोन ऑप्शन जातात, प्रश्नाचं उत्तर येत नाही फक्त एका जिल्ह्यांवरून. परत पुणे तीन नंबर आहे बघा, <clears throat> Pune म्हणजे बी बी चार नंबर, ए ला तीन नंबर आहे. परत इथं दोन ऑप्शन शिल्लक राहतात, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर बघा अहिल्यानगर आणि नागपूरचं किती आहे? नऊशे एक्कावन्न आहे. अहिल्यानगरचं किती आहे? म्हणजे डी ला दोन नंबर येतो आणि अहिल्यानगरला तीन ला एक नंबर येतो, लक्षात ठेवा. म्हणजे आपला ऑप्शन नंबर परत इथं काय येणार आहे? तीन नंबर आपला ऑप्शन येणार आहे. नंतरचा बघा लिंग गुणोत्तर येणाऱ्या परीक्षेमध्ये सुद्धा महत्वाचा आहे, व्यवस्थित करून ठेवा. आणि नंतरचा प्रश्न बघूया आपण, जिल्हे दिलेल्या जलविद्युत प्रकल्प सुद्धा आयोगाने भरपूर बघा. तुम्ही पाठीमागच्या दोन तीन वर्षांचे जर तुम्ही कंबाईनचे पूर्व परीक्षेचे पेपर जर काढले, मग ग्रुप बी चा असेल, ग्रुप सी चा असेल, काही वर्षी कंबाईन सुद्धा झालेले, एकत्रित परीक्षा झालेले पेपर जर बघितले तर पूर्व परीक्षेला जलविद्युत प्रकल्प आणि धरणांवरती प्रश्न आयोगाने काय केले, विचारलेले आहेत. आणि याच्या या मुद्द्यावरती आयोगाने काय केले, सातत्याने प्रश्न विचारलेले आहेत. मग याच्यामध्ये बघा सोलापूर जिल्हा कुठला जलविद्युत प्रकल्प आहे? उजनी आहे. आणि ए ला तीन बघा, तीन ऑप्शन या ठिकाणी काय होतात राहतात, फक्त पहिला ऑप्शन या ठिकाणी काय होतो जातो. डी ला तीन नंबर म्हणजे काय सांगली वारणा. मग डी ला तीन नंबर कोणत्या ठिकाणी, या ठिकाणी येतो चार नंबरला बघा एकाच ठिकाणी आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, चार असणार आहे. सातारा काय आहे, कण्हेर आहे, रायगड काय आहे, बीर आहे. बी ला एक नंबर बघा, बी ला एक नंबर आहे, मग दोन्ही ऑप्शन मध्ये आहे. आणि त्याच्यानंतर बघा रायगडला काय आहे, <clears throat> भिरा, म्हणजेच काय दोन ऑप्शन आहे. ठीक आहे, म्हणजे आपला ऑप्शन क्रमांक काय आहे या ठिकाणी चार आहे. जलविद्युत प्रकल्प येणाऱ्या परीक्षांसाठी काय करा, व्यवस्थित करून ठेवा, प्रश्न पुढे सुद्धा तुम्हाला पाहायला मिळू शकतो. <clears throat> या ठिकाणी हा प्रश्न काय झालेला आहे, डबल झालेला आहे. मग अशा प्रकारचे आपण भूगोल विषय सुद्धा काय केलेले, आयोगाची जी काही संभाव्य उत्तर आहेत ती संभाव्य उत्तर पाहिलेली आहेत. आता ही सर्व उत्तर काय होतील, याच्यामध्ये काही बदल होणार नाही. या ठिकाणी आपण काय करूया, थांबूया. धन्यवाद.